हॅलो, नमस्कार. मी आहे तुमची लाडकी रत्ना आणि तुम्ही बघू शकता आज संडे होता आणि आम्ही दोघंजणं निघालो होतो ट्रिपला. आज लेकरही नव्हते, म्हटलं आईकडे सोडले होते तर चला आज दोघंजणं कुठेतरी फिरून यावं आणि म्हणून आज त्यासाठी आम्ही आज बाहेर एन्जॉय करायला म्हणजे सासवडला आलेलो आहोत. आणि तिथं आम्हाला खावीशी वाटली बॉबी. वाव, बॉबी म्हणजे खूपच कुरकुरीत लहानपणीची आठवण. आणि तुम्ही बघू शकता तिथे इतकी सुंदर शाळा आहे, गावातली शाळा म्हणजे. आणि सुंदरसं शेत होतं आणि मी तिथं कोथिंबीरसुद्धा काढली, तुम्ही बघू शकता इतकी छान कोथिंबीर आलेली होती. म्हणजे पूर्ण कोथिंबीरचं शेत नव्हतं पण साईडनी सगळी कोथिंबीर आली होती. तर हे मला नको म्हणत होते पण तरी मी तोडली ती. म्हटलं 40 रुपये गड्डी झाली तर म्हटलं थोडीशी मी कोथिंबीर घेते. ते म्हटले अरे तू चोर आहेस का मला म्हटले. आणि म्हटले जर ते मारायला आले तर मला मारतील, तुला नाही मारणार. आणि बघा तिथं आम्ही बॉबी खात होतो, एवढी छान वाटली. आम्ही परत दुकानातनं जाऊन घेतली. आणि आमच्यासोबत तिथं एक कपल पण होतं, त्या कपलला ओरडले म्हणून ते पळून आले तिथून. आणि बघा सूर्य आता मावळतोय, त्यामुळं किती सुंदर वाटतोय, किती सुंदर वाटतोय, इतकं छान वाटतंय. हे बघा इथं मस्त असं असे सगळे म्हातारे म्हणजे आजोबा लोकं वगैरे बसले होते तिथं, इतकं छान वाटत आहे. आणि विशेष करून बघा तुम्ही आमच्या इथं बघा काय घरावर विमान आहेत. तुमच्या इथं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा एवढं छान वातावरण आहे, इतकं सुंदर शेत आहे. आता क्वचितच बघायला भेटतं हे शेत वगैरे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर पुण्याच्या बाहेरचे किंवा पुण्यामधले असाल तर नक्की सासवडला जाऊन निसर्गाचा आनंद घ्या, कारण निसर्गाचा आनंद खूप छान असतो. आणि हे बघा इथं आईस्क्रीम होती, म्हटलं चला आईस्क्रीम खावं, पण म्हटलं नको, सर्दी आहे, थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे आईस्क्रीम खाणं मी नको म्हटले. आणि पुढं जाताना बघा इतकं सुंदर वातावरण दिसत होतं, इतकं छान वाटत होतं. सूर्य असा हे होत होता, सूर्य डुबत होता. आणि इथून बघा खरी पुण्याची सुरुवात होते. इथून इतकं सुंदर पुणे दिसतं, इतकं सुंदर पुणे दिसतं. आणि तिथं एवढं ढग ते उतरलं होतं, सगळं सगळीकडं पूर्ण धुकेत, पूर्ण पूर्ण धुके खाली उतरलं होतं आणि पूर्ण पुणे झाकून गेलं होतं त्या धुक्यामध्ये. आणि ढगामध्ये 3 कलर दिसत होते, तुम्ही बघू शकता. एक ऑरेंज होता, व्हाईट होता आणि ब्लॅक होता, थोडासा ब्लॅकिश असा. इतकं छान वाटत होतं, रॅम्बो कलरसारखं वाटत होतं तिथं. आणि इथं लोकं खास फिरायला येतात, इथून पुणे बघायला येतात, कारण इथून पूर्ण पुणे दिसतं. जर तुम्ही पुण्याबाहेरचे आहात, पुण्यामध्ये आला तर नक्की इथं जाऊन या आणि निसर्गाचा आनंद घ्या, पुण्याचा आनंद घ्या. माझ्या आवडतं पुणे.